अ, ही जी ऊसाची क्वालिटी आहे, हे किती महिन्याचा ऊस आहे आता हे सांग.
हा दहा महिन्याचा ऊस आहे.
दहा महिन्याचा. आणि व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस.
बरं, वजन वाढीसाठी कोणती व्हरायटी चांगली? म्हणजे तुम तुम्ही जे ऊस लावता शहाऐंशी झिरो बत्तीस असेल किंवा दुसरं असेल, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस कसं आहे? शेतकऱ्यांनी वजन वाढीसाठी कोणती लागवड करावी?
शेतकऱ्यांनी शहाऐंशी झिरो बत्तीसच लागवड केली पाहिजे, कारण दोनशे पासष्ट आहे ना हे कारखाना लवकर तो तो न तुटल्यामुळं त्याचा बाकूस होतो.
बरं बरं बरं
बाकूस झाल्यामुळे ना त्याचे वजन उतरत नाही. तो ऊस तसं तेरा महिन्यामध्ये गेला तर मग शहाऐंशीपेक्षा जास्त टनेज निघतं त्याला.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
मी दोन हजार अकरा साली एकशे वीस टन दोन दोनशे पासष्टचं एकशे वीस टन काढलं होतं.
दोनशे पासष्ट नंबरचं दोन हजार अकरा साली तुम्ही एकरी एकशे वीस टन काढलं होतं.
हा
पण त्याचा मायनस पॉईंट असा आहे की त्याच्यामध्ये कापूस तयार होतो, जसं भेंड म्हणतात त्याला.
हां, पण तो वेळेत तुटून गेला होता ना,
हा, तर किती महिन्यात तोटावा लागतो तो?
तो चौदा महिन्यात तुटून गेला होता.
चौदापेक्षा जर जास्त झाला तर मध्ये भेंड होतो तो.
हा बँड होतो आणि त्याचा आतमध्ये कापूस बनतो.
बरं, आता हे लाल शहाऐंशी झिरो बत्तीस आहे मित्रांनो, शहाऐंशी झिरो बत्तीस. तर हे किती महिन्यात तोडावं लागतं याला?
हे हे बी तेरा महिन्यातच
तेरा महिन्यातच. तर आता साधारणतः अजून तीन महिन्यानंतर तुमचा ऊस तुटणार आहे.
तुटणार आहे.
तर मित्रांनो आता सध्या चालू आहे जुलै, तर साधारणतः ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये तुमचा ऊस जाईल.
हम्म
तर हा जो प्लॉट आहे तो किती गुंठ्यामध्ये?
तीस गुंठ्यामध्ये
तर आता ह्या प्लॉटपासून तुम्हाला साधारणतः किती उत्पन्नाची अपेक्षा आहे?
ऐंशी टन.
ऐंशी टन. तर मित्रांनो ऐंशी टन तीस गुंठ्यापासून यांचं अपेक्षित उत्पन्न आहे. याच्या व्यतिरिक्त तुम यांची पलीकड सुद्धा लागवड आहे, ते आता लाव लावलेली आहे. त्याची लागवड कधी केलेली आहे?
एक तारखेला, आता एक जुलैला.
बर, आता एक जुलैला लावलाय.
शहाऐंशी झिरो बत्तीसच येतो बी.
बर, आणि त्याच्यामध्ये पत्ताकोबी, पत्ताकोबीच आहे, पत्ताकोबी लावलेला आहे की जेणेकरून त्यांचा खर्च निघून जाईल.
हा हा पत्ताकोबी.
बरं सर, मला सांगा आता आपण वळूया जमिनीकडं. ऊसासाठी जमीन कोणती निवडावी?
ऊसासाठी जमीन अशी ना काळीभोर जमीन असावी,
बर,
चांगली मधुरावाली जमीन असावी.
हां, तर जमिनीचा भाग झाला. तर आता मला सांगा सर, तुम्ही जमिनीच्या नांगरटीपासून ते लागवडीपर्यंत म्हणजे काय काय त्याला करता ते थोडं सांगा.
पहिले नांगरट केली, नांगरट केल्यानंतर दा रोटावर मारला, रोटावर मारल्यानंतर सऱ्या सोडल्या, सऱ्या सोडल्यानंतर आपल्या याच्यामध्ये सरीमध्ये दो दोन टोल्या कोंबडी खत या एक टोली शेणखत असं पांगून दिलं. त्याच्यावरती दहा सव्वीस सव्वीस म्हणजे ते किट येतं, ते किट अख्खं सरीमध्ये हे करून दिलं आणि थोडीशी माती वरून लोटून दिली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लागवड केली.
हम्म. बर, किट मित्रांनो म्हणजे मायक्रोन्यूट मायक्रोन्यूट्रनची किट असते ती, त्याच्यामध्ये magnesium, zinc, zinc, ferrous
magnesium, sulphur, zinc, ferrous, लोह हे सगळं सर्व असतं.
हे ही किट. पण आता महत्त्वाचा मुद्दा असं येतो असा येतो की तुमची लागवड किती बाय कितीची आहे?
साडेचार फूट दीड फुटावं.
म्हणजे दोन्ही सरीमधला अंतर साडेचार फूट आणि दोन्ही रोपाच्या मधला ऊसाच्या दीड दीड फूट.
साडेचार फूट, दीड फूट.
आणि सर तर मित्रांनो यांनी कांड्या न लावता डायरेक्ट रोप लावलेला आहे. किती रुपयाला रोप भेटलं तुम्हाला?
आम्हाला दोन रुपये तीस पैशाला रोप भेटलं.
अं, दोन कोल्हापूरहून दोन रुपये तीस पैसे इथं पोच झालं.
आम्ही कोल्हापूरहून आणलं होतं ते. पोच पोच झालं.
तर सर मला सांगा, शेतकऱ्यांनी असं डायरेक्ट कांड्या न लावता अं, रोप का लावावं ह्याचं एक कारण सांगा.
याचं कारण असं आहे की आपला महिनाभर ऊस आहे ऊस आहे ना कारखान्याला लवकर नोंद होतो.
हम्म. हम्म. बर.
लवकर नोंद झाल्यामुळं महिनाभर आपला ऊस लवकर तुटून जातो.
हम्म, हम्म, हम्म.
बाकीच्या कांडी लावण्यापेक्षा एक महिना अगोदर ऊस तुटून जातो, महिना दीड महिना अगोदर.
बर. हम्म, हम्म, हम्म. तर अ, सर मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे, अ, लागवड केली आपण, लागवड आता तुमचा ही, तर मित्रांनो दोन्ही प्लॉट ह्यांची ड्रीपवरती येते. टोटल तुमचं क्षेत्र ऊसाचं किती एकर आहे?
ते ते पंधरा गुंठे आणि हे तीस गुंठे, पंचेचाळीस गुंठे.
साधारणतः पंचेचाळीस गुंठे. तर पंचेचाळीस गुंठेमध्ये तुम्हाला उत्पन्नाची किती अपेक्षा आहे, साधारणतः किती होईल?
तसं आता याच्यात मी ऐंशी टन काढणारच आहे आणि त्याच्यात त्याच्यामध्ये ते ते वावर चांगला असल्यामुळे ना तिथं मी चाळीस टन का काढणारच पंधरा गुंठ्यात.
बरं. बरं. तर मला सांगा याच्यामध्ये अ, आळवण्या किती केल्या तुम्ही आतापर्यंत?
तीन आळवण्या, तीन फवारण्या.
कोण्या कोण्या स्टेजला सांगा. आता लागवडीपासून मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारलो, लागवडीपासून ते सॉरी नांगरणीपासून ते लागवडीपर्यंत ही झाली माहिती.
लागवड
आता लागवडीपासून ते ह्या स्टेजपर्यंत मला संपूर्ण माहिती सांगा.
दा ते दा बेसल डोस भरल्यानंतर बेसल डोस भरल्यानंतर मी तीन आळवण्या आणि तीन फवारण्या केला.
बर. बरं, पहिल्या
तीन आळवण्या, पहिली आळवणी म्हणजे मी लागवडीनंतर चौथ्या दिवशी आहे एकोणीसशे एकोणीस ही आळवणी घेतली.
लागवडीपासून किती दिवसानंतर? हम्म.
त्याच्यामध्ये कीटकनाशक घेतलं, आपलं ब बुरशीजन्य एक घेतलं आणि कीटकनाशक घेतलं.
हम्म. बुरशीजन्य. बरं, ह्युमिक ह्युमिक वगैरे.
ती ह्युमिक ह्युमिक ड्रीप वॉटर सोडून दिलं होतं पहिलंच.
बरं बरं. अ, आणि दुसरी आव- आळवणी कधी घेतली?
दुसरी आळवणी आठवड्याने,
आठवड्याने. म्हणजे ती कोणती होती?
ती बारा एकसष्ट आणि एक हे बुरशीनाशक आणि के हे आपलं सायपरमेथिन.
हम्म. हम्म. बरं, ती एक अ, दुसरी आळवणी झाली. तिसरी आळवणी लागवडीपासून किती दिवसांनी घेतली?
डा तिसरी आळवणी मी डिकम्पोजरची घेतली.
बरं.
डिकम्पोजर पहिलं सोडलं, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी परत जीवामृत सोडलं, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी पियुष अमृत सोडलं.
हम्म, हम्म. बरं.
आणि तिथून पुढच्या सगळ्या आळवण्या आहे ना सगळ्या माझ्या डिकम्पोजरच्या आहेत.
हम्म. बरं. तर अ, तिथून पुढे किती आळवण्या झाल्या?
तिथून मुळे पंधरा दिवसांनी मी दर दरवेळेला अडीचशे दोनशे लिटरचा आपला बॅरेल आहे ना दोनशे लिटरचा तर ड्रीप वॉटर डिकम्पोजर सोडितच राहिलो.
हम्म. ड्रीप वॉटर. अ, कोणतं कंपनीचं ते ड्रीप वॉटर?
सुभाषचंद्र आहे ना गांजाबाद, त्यांच्याकडून आपण ती वीस रुपयाला एक डबी मिळते गांजाबाद, त्यांच्याकडून ती डबी मागवली, आपण त्याचं डिकम्पोजर बनवलं.
हम्म. बरं. गाजियाबाद. हम्म, हम्म. बरं.
लोकांना मी देतो तसं काही असं नाही का काय मी फुकट देतो लोकांना डिकम्पोजर कल्चर.
बरं बरं. कल्चर ते कसं वापरायचं ते?
कल्चर या दोन लिटर टाकलं तर त्याच्यात अडीच दोनशे लिटर किती बी आपण बनवू शकतो त्याच्यामध्ये.
बरं बरं. पण ते कल्चर बनवायची कशी पद्धत आहे? ते जमिनीमध्ये डेरा हे ठेवणं?
नाही नाही, आपलं त्या दोनशे लिटरचा बॅरल आता तुम्ही पाहिलं नाही का तो दोनशे लिटरचा बॅरल घ्यायचा, एकशे ऐंशी लिटर पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये दोन किलो गूळ टाकायचा आणि दुसऱ्या दिवसापासून सात दिवस ते हलीत राहायचं, सकाळ संध्याकाळ हे दोन्ही टाईम हलवायचं.
हां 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 तो. बरं बरं. हम्म, हम्म. बरं.
सात दिवसानंतर आठव्या दिवशी आपल्या ड्रीप वॉटर सोडायला मोकळं झालं.
अं, ते एक वन टाइम किती लिटर त्याच्यातलं सोडता तुम्ही ह्याच्यात?
तर सर्व सोडायचं, सर्व काय त्याच्या त्याच्यामध्ये किती झालं तरी काही इफेक्ट नाही.
तेच वन टाइम तेवढंच. हं. बरं. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता साधारणतः ही दीड फुटावर ऊसाची हुंडी होती. फुटवा किती फुटलाय ते बघा. तर साधारणतः एका जो आपण ऊस लावला होता त्याला किती फुटे आहेत?
हा दहा अकरा फुटवे आहेत.
दहा अकरा फुटे आपल्या समोरच आहे. तर याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, साधारणतः आठ नऊ फुटवे आहे.
हा आठ नऊ दहा अकरा असे आहेत.
सरासरी आठ नऊ पेक्षा सुद्धा जास्त आहेत.
हा
आता इथं पाहायला गेलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे असे नऊ दहा नऊ दहा फुटवे आहेतच ऊस.
ते आपण आपण मापातच ठेवलेली आहे ना, आपली जमीन थोडीशी कमकुवत आहे ना.
हम्म. हम्म. तर मला सांगा, डीप कंपोजर व्यतिरिक्त तुम्ही वॉटर सोल्युबल एकोणीस एकोणीस सोडता, बारा एकसष्ट झिरो सोडता, आता ह्या सिच्युएशनला काय सोडता?
त्या तेरा झिरो चा पंचे तेरा पंचे झिरो पंचेचाळीस
तेरा झिरो पंचेचाळीस आता सध्या चालू.
झिरो बावन्न चौतीस
बरं, आता हे वॉटर सोल्युबल किती दिवसाच्या अंतरानं सोडता?
हे महिन्याच्या अंतराने सोडलं मी.
बरं.